सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीने रविवार दिनांक अकरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी nashik येथील लंडन पॅलेस सभागृहामध्ये राष्ट्रीय प्रतिनिधी अधिवेशन आयोजित करण्यात आलं होतं. अधिवेशनाच्या मुख्य दिवशी रविवार दिनांक अकरा ऑगस्ट रोजी सकाळी अकरा वाजता अधिवेशनाचे उद्घाटन होणार आहे. पहिल्या सत्रात कृषी उद्योग, पर्यटन, रोजगार क्षेत्रातील संधी आणि मराठा समाज या विषयावर आंतरराष्ट्रीय कंपन्यांचे वित्त सल्लागार आणि छत्रपती शिवाजी महाराजांवर पुस्तकांचे लिहिलेल्या पुस्तकांची लेखक डॉक्टर गिरीश जाखोटिया, कोकणामध्ये ग्लोबल कोकण म्हणून उद्योजकतेची चळवळ चालवणारे श्री संजय यादवराव, शेतकऱ्यांची उत्पादक कंपनी स्थापन करून निर्यातीमध्ये देशात सर्वात मोठी कंपनी असलेल्या सह्याद्री फार्मचे अध्यक्ष श्री विलास शिंदे, त्याचबरोबर उद्योजकांच्या निमा संघटनेचे माजी अध्यक्ष उद्योजक श्री शशिकांत जाधव आणि प्रगतिशील शेतकरी द्राक्ष बागायतदार संघाचे उपाध्यक्ष कैलासजी भोसले आदी उपस्थित होते. त्यांची मुलाखत भाषण कला संवाद प्रशिक्षक शशांक मोहिते यांनी घेतली आहे. या प्रसंगी शशिकांत जाधव यांनी आपल्या कार्यकाळामध्ये तीनशे उद्योजक बनवून उद्योजकांना प्रशिक्षणाची गरज असल्याचं सांगितलंय. अगदी छोट्या छोट्या स्किलपासून मोठमोठे उद्योजक तयार करण्यात आपण पुढाकार घेतल्याचं सांगितलंय. राज्यस्तरीय आणि केंद्रस्तरीय योजनांची माहिती देऊन युवा उद्योजकांनी त्याचा लाभ घ्यावा असं आवाहन त्यांनी केलंय. आंतरराष्ट्रीय कंपन्यांचे वित्तीय सल्लागार डॉक्टर गिरीश जाखोटिया यांनी उद्योजक जडणघडण आणि उद्योजकांना येणाऱ्या आर्थिक अडचणी आणि त्यावर मार्गदर्शन केलंय. प्रगतशील शेतकरी द्राक्ष बागायतदार संघाचे उपाध्यक्ष कैलास भोसले यांनी शेती संबंधीच्या अडचणी आणि शेती ही एक इंडस्ट्री असून त्याची योग्य अशी निगा राखून कुशल नियोजनाने त्यावर मार्ग काढावा असं सांगितलंय. शेतीमधील रोजगार आणि रोजगाराभिमुख संधी एक द्राक्ष पीक व वर्षभर देते. सरकारने योग्य त्या सवलती देऊन शेतकऱ्यांना जगाचा पोशिंदा असल्याचं दाखवून दिलं पाहिजे अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. जगभरात प्रसिद्ध असलेल्या सह्याद्री फार्म्सचे संस्थापक विलासजी शिंदे यांनी सामूहिक शेतीतून प्रगतशील शेतकरी निर्माण केल्याचं सांगून अनेक शेतकऱ्यांची आर्थिक परिस्थितीही झपाट्याने बदलत असल्याचं सांगितलंय. सह्याद्री फार्म्सचा आर्थिक अहवाल सादर करून त्यांनी सूक्ष्म नियोजन, आर्थिक नियोजन, सामूहिक प्रयत्न कारणीभूत ठरल्याचं सांगितलंय. संजयजी यादवराव यांनी कोकणातील उत्पन्न आणि खर्च याविषयी सांगताना कोकणातील परिस्थितीचं वर्णन केलंय. कोकण विभागासाठी निवडलेल्या शेतकरी प्रगतीसाठी दहा योजनांची माहिती त्यांनी दिली आहे. मराठा समाजाची साखळी तयार करून आपल्या जमिनींचा वापर करावा की नाही की विकावी असं आवाहन त्यांनी केलंय. या अधिवेशनामध्ये छत्तीसगड, हरियाणा, कर्नाटक, गोवा, हैदराबाद त्याचबरोबर महाराष्ट्र राज्यातील सर्व जिल्ह्यांतून पदाधिकारी प्रतिनिधी उपस्थित होते अशी माहिती अखिल भारतीय मराठा महासंघ nashik जिल्हाध्यक्ष चंद्रकांत बनकर, युवक जिल्हाध्यक्ष व्यंकटेश मोरे यांनी दिली आहे. नाना बच्छाव, योगेश नाणकर पाटील आणि राजेंद्र शेळके यांनी आलेल्या पाहुण्यांचं स्वागत केलंय. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सुभाष शेळके, अशोक दुधारे सर, अशोक कदम, संजय फडोळ, राजाभाऊ जाधव, दीपक पाटील, रमेश खापरे, अनिल आहेर, सागर बागुल, सागर कातड, अण्णा पिंपळे, विलास गडाख, गौरव गाजरे, वैभव वडजे, स्वातीताई जाधव, शोभाताई सोनवणे, ॲडव्होकेट स्वप्नाताई राऊत, ओमकार दुगणे, विश्वास वाघ, राम निकम, मंगेश पाटील, प्रल्हाद जाधव, नितीन काळे, सुवर्णाताई पाटील, रोहिणीताई उखाडे, सचिन पवार, संदीप बरे, राज पाटील, अनिताताई ढेमसे, प्रमिला पाटील, हेमंत देशमुख, विष्णू अहिरे, गणेश पाटील, महेंद्र बेहरे, प्रितेश रायते, राजेंद्र देवकर आदींनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रवींद्र मालुंजकर, त्रिलोक भामरे, समीर वडजे आणि अविनाश वाळुंजे यांनी केले. कार्यक्रमाचे आयोजन अखिल भारतीय मराठा महासंघ, सर्व सभासद आणि पदाधिकारी यांच्या वतीनं करण्यात आलंय. जागर जनस्थानसाठी संदीप नवसे, nashik रोड.